ठाण्यात मिळणार नवीन ओळख, 5 वर्षात 50 मैदाने उभारण्याचा विहंग सरनाईकांचा निर्धार. आंतरशालेय क्रिकेट स्पर्धा या IPL स्पर्धेसारख्या खेळवण्यात येतील, असं प्रतिपादन मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या मुंबई प्रीमियर लीगचे अध्यक्ष विहंग सरनाईक यांनी ठाण्यामध्ये बोलताना केलं आहे. तसेच महायुतीचे सरकार हे इन्फ्रास्ट्रक्चरवरती मजबूत काम करत आहे, म्हणून आपण सुद्धा क्रिकेटसाठी इन्फ्रास्ट्रक्चर उभारण्याचं काम एकत्र करूयात आणि येत्या 5 वर्षात ठाणे जिल्ह्यात एक नव्हे तर 50 मैदानं उभारण्याचा निर्धार ठेवून, असंही त्यांनी सांगितलं आहे. त्यामुळे ठाण्याला नवीन ओळख मिळणार आहे. ठाण्याच्या दादोजी कोंडदेव स्टेडियम येथील मैदानावरती खेळवण्यात आलेल्या ठाण्यातील प्रसिद्ध 48व्या NT Kelkar स्मृती आंतरशालेय क्रिकेट स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ रविवारी पार पडला. त्यावेळी बोलताना विहंग सरनाईक यांनी वरील वक्तव्य केलं. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या मान्यतेने दादोजी कोंडदेव क्रीडा प्रेक्षागृहात खेळल्या गेलेल्या 16 वर्षाखालील स्टार स्पोर्ट्स क्लब आयोजित NT Kelkar स्मृती आंतरशालेय क्रिकेट स्पर्धेतील ठाण्यातील श्रीमा विरुद्ध कल्याण येथील KC Gandhi school यांच्यामध्ये अंतिम सामना रंगला. KC Gandhi स्कूलने श्रीमा विद्यालयाचा पराभव करत NT Kelkar चषकावरती नाव कोरलं आहे. गेली 2 वर्ष श्रीमा विद्यालयाने हा चषक जिंकला होता. मात्र यावर्षी KC Gandhi शाळेने पारितोषिक जिंकल्याने त्यांची हॅट्रिक हुकली. ही स्पर्धा मुंबई क्रिकेट असोसिएशन संलग्न ठाणे महानगरपालिका पुरस्कृत व डोंबिवली क्रिकेट क्लब असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आली होती.
तुषार सर, आइए ना. तुषार सर, तुषार सर.
ए, थांब, दाखव, थांब थांब.
48 वर्ष म्हणजे डोळे पांढरे व्हायला लागले लोकांचे बघितल्यावर. 48 वर्ष ही टुर्नामेंट जी आहे ती सुरू आहे. खरं म्हणजे या टुर्नामेंटचा देखील एक इतिहास आहे आणि ठाणे जिल्ह्याचं क्रिकेट पुढे जाण्याकरता आज ही केळकर कुटुंबीय या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे. तर ज्यावेळेला ही सगळी स्पर्धा बंद होती त्यावेळेला आमच्या सगळ्या या केळकर कुटुंबियांनी पुढाकार घेतला आणि पुढाकार घेऊन हा NT Kelkar cup दिला, त्या स्पर्धेला प्रोत्साहन दिलं. आमच्या क्लबमध्ये मी त्यावेळेला कॉलेजमध्ये होतो. आता 48 वर्ष झाली म्हणजे मी पण कॉलेजमध्ये असताना बाकी सगळी मंडळी जी आहे ती इंटरनॅशनल अंपायर पिंटू रिपोर्टर होते, अनंत धामणे असायचे, तुकाराम सुर्वे जे आत्ताच त्यांचं निधन झालं ते होते, ते रणजीपटू होते. अशी सगळी क्रीडा क्षेत्रामधली आणि क्रिकेट क्षेत्रामधली मंडळी होती आणि त्यामुळे ही स्पर्धा सुरू झाली.
संजय केळकर सरांनी मला ॲक्च्युली 2-3 दिवसापूर्वी सांगितलं होतं. मागच्या वेळेस मी नव्हतो इकडे, पण यावेळेस आता मी मुंबईच्या दिशेने निघालो होतो आणि माझी चूक झाली. उद्याचा प्रोग्राम असं मी समजून मी माझ्या दुसऱ्या प्रोग्रामसाठी जात होतो, पण सरांचा फोन आला, मी युटर्न मारून परत आलो. कारण की कसं असतं की भले आपण मुंबई क्रिकेट असोसिएशनमध्ये काम करत असताना ठाण्याच्या मुलांवरती आपण त्यांच्या इन्फ्रास्ट्रक्चरसाठी किंवा त्यांच्या सॅटेलाईट अकॅडमीसाठी किंवा त्यांना मोटिवेट करण्यासाठी आपण हाजीर नसतो तर त्याला काय अर्थ नाही आहे. आज ठाण्याच्याच खूप क्लब्सच्या मतदानामुळे आज मी एपेक्सला पण गेलो होतो, तिथे पण माझी निवड झाली होती आणि आता मी मुंबई प्रीमियर लीगचा चेअरमॅन म्हणून आज प्रस्थापित आहे. आज एक ठाणेकर मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या या वानखेडे स्टेडियममध्ये आमचं जे ऑफिस आहे तिथे माझी स्वतःची कॅबिनसुद्धा आहे. तर हे तुम्हा सर्वांचं प्रेम आणि तुम्ही जो विश्वास माझ्यावरती दाखवलेला आहे त्याचा हे पूर्ण ह्याच्यामुळे ते झालेलं आहे. म्हणून मी माझं युटर्न मारून विक्रोळीला पोहोचलो होतो सर, पण मी युटर्न मारून आलो, कारण की आपला हा ऐतिहासिक स्टेडियम आहे. आज तुम्ही बघताय की ज्या हिशोबाने सरांच्या मदतीने आणि बाकी आपले जेवढे आमदार आहेत, मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांच्यामुळे आज ते इन्फ्रा इथे डेव्हलप होतोय. तर अशा ऐतिहासिक स्टेडियममध्ये आपण आजचा हा कार्यक्रम सोहळा आपण हे करत आहोत. विजेते कोण आहेत सर?
के.सी. गांधी, कल्याण आणि महानिकेतन आपलं रनर.
केसी गांधी कल्याण आणि महानिकेतन रनर्स अप. चलो, हार जीत लगी रहती है, इससे भी हमको कुछ सीख मिलती है आगे के ज़माने में.
आता या
पॉलिटिकली आम्ही सगळे निवडून आलोय, पण कधीतरी आम्ही पण पडलो होतो. तर this is the अच्छा 48 इयर.
48 48 वर्ष.
तर असं सर दरवेळेस तुम्ही आम्हाला बोलवता, म्हणजे हे जसं तुमचं चालू आहे 48चे आता 100पर्यंत आपण घेऊन जायला पाहिजे.
चालू आहे.
कधीतरी असं आपण हे करू की म्हणजे हा पूर्ण जो स्टेडियम आहे चकाचक भरून एकदम IPL सारखं या टुर्नामेंटला आपण करण्याचा प्रयत्न करूया. पुढच्या वर्षी सर आपण माझ्याकडून काही तुम्हाला सहयोग लागेल, मुंबई क्रिकेट असोसिएशन तर नेहमी तुमच्या पाठीशी आहे, पण पर्सनली विहंग सरनाईक म्हणून जे सपोर्ट लागेल, I am always there to support you, your team and everyone. It's for the kids. तर जसं मी म्हणत होतो की भरपूर आपण इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट करत आहोत, म्हणजे या मुलांना माहीत असायला पाहिजे की किती मेहनत आपण या शहराला आणि क्रिकेट प्रेमी सारखं जे आपलं पूर्ण हा शहर आहे, तर इथे आपण आता स्टेडियम करतोय. मागच्या सरकारच्या कारकिर्दीत अजून एक स्टेडियमचं प्रपोजल झालेलं आहे. कॅबिनेटमध्ये त्याचं अप्रुव्हल पण मिळालेलं आहे. एक मुद्दा असा आहे की आपल्या या मुलांना सर खूप ट्रॅव्हल करावं लागतं, म्हणजे मुंबईच्या दिशेने जसे आझाद मैदान असो, क्रॉस मैदान असो, ट्रॅव्हल करावं लागतं. तर आज ठाण्याला आपला स्टेडियम सोडून स्पोर्टिंग क्लबचं जे सेंट्रल मैदान आहे, दोनच असे आहेत, तिथे म्हणजे आपण प्रॅक्टिस करू शकत नाही. तर तुम्हाला पण, तुमची पण आम्हाला मदत लागेल, पण आपल्याला या ठाण्याच्या या मुलांसाठी भरपूर मैदानं उपलब्ध करून देणं हे आपलं कर्तव्य समजून आपण याला पुढच्या या 5 वर्षात आपण ऍटलिस्ट 50 मैदानं आपण अवेलेबल करून देऊ या जिल्ह्यात, असा आपण एक निर्धार घेऊया. आणि बाकी सगळ्यांचं मी अभिनंदन.